हॅलो, नमस्कार. मी Swarada, Swarada in America मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय. तर आज आम्ही कुठे जाणार आहोत? तर आम्ही मोठ्या सिटीमध्ये शिफ्ट झालो होतो, त्याचे काही तोटे तसे खूप चांगले फायदे पण आहेत. तर आम्ही आता शिकागोमध्ये आहे आणि आज आम्ही शिकागोतल्या हिंदू टेम्पलला चाललेलो आहोत. तर तर तिकडे रामनवमीचा एक उत्सव आहे, तर बघूयात कसा असतो शिकागोतला रामनवमीचा उत्सव. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लवकर लवकर हे सगळे व्हिडिओ आले की लगेचच बघायला मिळतील. तर संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत. आमचं आवरून झालेलं आहे. तर आता आपण निघूयात. साधारण अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे, थोडं लांब आहे, अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर. तर बघूयात आता, चला. बाहेर थंडी आहे, पण ॲटलिस्ट आज सनी डे आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही. तर साधारण पोचायला अर्धा पाऊण तास लागेल.
अर्धा तास लागतो. हम्म.
तर हे आहे शिकागोतले मोठे मोठे रस्ते. इकडे भरपूर चार चार पाच पाच आठ आठ लेनचे रोड्स असतात आणि सगळे जस्ट लेनमध्ये आपले आपले ड्रायव्हिंग करत असतात. हे ऑलमोस्ट अमेरिकेमध्ये दिसेल तुम्हाला, पण शिकागोमध्ये जरा जास्तच फास्ट ड्राईव्ह करतात कार्स. तर तुम्ही बघा आता रोड केवढा मोठा आहे हा आणि संपतच नाही, सगळे हायवेज असेच असतात. इकडे पण एक टेम्पल येतं, हां, पण हे कुठलं आहे?
हेच आहे ना?
I think हे स्वामीनारायण टेम्पल आहे. तर आम्ही अजून इथे कधी गेलो नाहीये, तर गेले तर मी नक्की व्हिडिओ करेन. तर मगाशी मी सांगत होते तसं आपण मोठ्या सिटीमध्ये राहतो, त्याचे काही फायदे तोटे, जसं इकडे महागाई असते, ट्रॅफिक असतं, बाकी काय असतं. पण ॲट the same time की आपण इकडे अमेरिकेत राहतो, तर इकडे जी इंडियन कम्युनिटी असते, तर अशी मोठ्या सिटीजमध्ये डॅलस असेल, न्यू जर्सी, कॅलिफोर्निया, शिकागो, तर अशा ठिकाणी जास्त असते इंडियन कम्युनिटी आणि त्याच्यामुळे टेम्पल्स असतात, भरपूर काही काही इव्हेंट्स असतात. जर हे जर तुम्ही छोट्या छोट्या गावात अमेरिकेतल्या राहत असाल तर तिकडे तुम्हाला हे सगळं अनुभवायला नाही मिळत. तर त्याच्यामुळे मोठ्या सिटीत राहायचे काही काही फायदे पण हे आपण म्हणू शकतो. तर आता ऑलमोस्ट दहा पंधरा मिनटात आपण पोहोचूच तिकडे. जसं तुम्हाला मगाशी म्हटलं तसं जोपर्यंत एक्झिट येत नाही तोपर्यंत हे सरळ सोट रोड असेच असतात. तर तुम्हाला काय वाटतं, आणि डाव्या साईडला सगळं ट्रॅफिक दिसतंय आपल्या भारतात जेव्हापासून अयोध्येचं राम मंदिर झालंय तर तेव्हापासून आपण सगळेच भारतीय एकदम जल्लोषात आणि उत्साहात रामनवमी साजरी करतोय. पण अमेरिकेत सुद्धा मला खूप उत्सुकता आहे की इकडे रामनवमी कशी साजरी करत असतील आणि काय काय सोहळा असेल. तर ऑफकोर्स जेव्हा तुम्ही तुमच्या देशापासनं, कल्चरपासनं, सगळ्यापासनं लांब राहता तर तेव्हा तुम्ही तुमची कम्युनिटी गोळा करता, तुमच्यासारखी लोकं गोळा करून तुम्ही जेवढं काही चांगलं इकडे सेलिब्रेट करता येईल तेवढं प्रयत्न करता. तर मी पण खूप उत्सुक आहे की इथे कसा असेल सगळा रामनवमीचा उत्सव ते बघायला. ॲक्च्युली आमच्याकडे काही तिकीट नाही आहे, आम्ही काही असं बुक केलं नव्हतं कुठलाही आधी, किंवा अभिषेक पण आहे आज तिकडे, त्यांच्या वेबसाईटवर दिलेलं होतं. तर इकडे मंदिरांच्या पण वेबसाईट असतात, त्याच्यावर ते देतात की कुठले कुठले प्रोग्राम्स आहेत आणि जर आपल्याला देणगी द्यायची तर कितीचा अभिषेक किंवा काय आपण करू शकतो ते. तर आपण आता चार पाच मिनिटात पोचू. हा आहे मंदिराला जायचा रोड. इकडे घरं वगैरे बघा कशी असतात, थोडंफार तुम्हाला बघता येतंय. आज किती छान सुंदर सनी डे, तर त्याच्यामुळे एकदम छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. सो आपण आता पोहोचलेलो आहे आणि हे बघा, हा आहे entrance, Hindu temple of Greater Chicago. केवढ्या गाड्या लागलेल्या आहेत, बापरे, फुल गर्दी दिसतीये. I think इकडे लेफ्टला वरती टेम्पल आहे. काम चालू आहे वाटतं टेम्पलचं पण. I think आपल्याला इकडेच पार्क करावं लागेल का? का नाही, पुढे पण चालेल.
हो, पुढे मिळायचं कठीण आहे.
ठीक आहे. बापरे, कुठेच जागा नाहीये पार्किंगला.
एंट्रन्स तिकडेच करायला लागेल.
ठीक आहे, परत तिकडेच जाता येईल मग.
हे सगळं वाटतं इथेच कुठे यू टर्न करायला लागेल.
टेम्पलचंच एरिया आहे.
ओके.
हां ठीक. इकडे स्वामी विवेकानंदांचा पुतळा पण दिसतोय. चला. तर हा मंदिराचा बाहेरचा परिसर आहे, भरपूर काम चालू आहे. हा मेन एंट्रन्स आहे इकडे आणि इकडे आत सगळं मंदिर आहे. खूप मोठ्या परिसरावर त्यांनी केलेलं आहे सगळं. सो इकडे असं कोट आणि चपला ठेवायला त्यांनी सगळं जागा केलेली आहे.
एवढं छान सजवलंय ना टेम्पल, खूप सुंदर सजवलंय. तर हा आहे राम सेतूमधला त्यांनी सागरी सेतू जो बांधलेला त्यातला एक त्यांनी दगड इथे घेऊन आलेले आहेत आणि हा त्यांना गिफ्ट दिलेला आहे, तर त्यांनी इथे ते ठेवलेलं आहे. आणि या आहेत त्या सुंदर अशी रामाची मूर्ती, राम, लक्ष्मण आणि सीता. इतक्या सुंदर मूर्ती आहेत, एकदम मनमोहक मूर्ती आहेत, तुमची नजर नाही हटत. ॲक्च्युली इकडे व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे, पण I am sure मी काही चुकीच्या गोष्टीसाठी वापरत नाही आहे. सगळ्या तुम्हाला दाखवायला आणि दर्शन घ्यायला हे केलेलं आहे. तर प्लीज, एवढ्या सुंदर मूर्ती आहेत, तुम्हाला कळत असेल केवढं सुंदर सजवलेलं बघा.
I think ते
तर इथे थोड्या थोड्या वेळाने आरती चालते, अभिषेक असतो जर तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घेतली असेल तर, आणि तिथले गुरुजी तुम्हाला लगेच तुमच्या हाताने आरती करून तुम्हाला त्याचा प्रसाद वगैरे नैवेद्य दाखवून पण लगेच देतात. तर हे Hindu Temple आहे आणि इथे एकसुद्धा मूर्ती नाही असं नाही आहे. तर इकडे दोन वेगळ्या वेगळ्या प्रकारची टेम्पल आहेत मोठी. तर हे एका साईडचं टेम्पल आहे. तर इकडे सगळं रामाचं मूर्ती आहे, हनुमान, नंतर गणपतीची आणि असं भरपूर काय काय आहे.
राईट.
इकडे ज्यांनी डोनेशन दिलेलं आहे त्यांचं त्यांनी इथे असं संजीवनी बुटीचं झाड करून दाखवलेलं आहे.
एवढं सुंदर आहे ना. हा एंट्रन्स आहे, एवढा मस्त आहे, एवढा सुंदर आहे आणि केवढं सुंदर सजवलंय ते मंदिर.
आता हे आहे ते दुसरं टेम्पल आहे, त्याच परिसरात आहे आणि इकडे भरपूर असे सगळे आपल्या मूर्तीच ठेवलेले आहेत. दुर्गा माता, शंकराचं, नंतर स्वामीनारायण, नंतर अय्यप्पाचं आहे.
सुंदर आहे त्या मूर्ती.
कुठलं नाही असं नाही, सत्यनारायणाचं आहे, नंतर नवग्रहाचं पण होतं तिथे. तर कुठलीच मूर्ती नाही आपल्या हिंदू देवतांपैकी असं तिथे नाही आहे. आणि एवढं आश्चर्य वाटेल तुम्हाला की अमेरिकेत सुद्धा एवढं त्यांनी सुंदर प्रकारे मंदिर उभं केलेलं आहे. आणि हे भरपूर जुनं आहे, जवळजवळ पन्नास एक वर्ष जुनं तरी हे मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे. मला प्लीज कमेंट्समध्ये तुम्ही कळवा की तुम्हाला हे कसं वाटतंय बघून, की आपल्या भारताच्या पलीकडे, सात समुद्रापलीकडे सुद्धा आपला धर्म आणि हे सगळं चालू ठेवलेलं आहे तिकडे पण.
How about that? Can we come next time?
So आता आम्ही प्रसाद घ्यायला आलेलो आहे. इकडे अमेरिकेत सगळ्या मंदिराच्या तिथे सगळे प्रसाद मिळतात. खूप प्रकारचे राईस असतात, pongal, curd rice, tamarind rice, आणि भरपूर गर्दी आहे आज.
सो आम्ही एवढं घेतलेलं इकडे प्रसाद म्हणून. हे पोंगल आहे, हे लेमन राईस आहे आणि हे कर्ड राईस आहे, गुलाबजामुन. हे हे ओपन करशील प्लीज? गुलाबजामुन ओपन करशील प्लीज? लाडू, नंतर अ, इडली, वडा, सांबार, मसाला डोसा, अ, चहा कॉफी खूप टेस्टी असते इकडची, सगळंच टेस्टी असतं, खूप छान असतं. आणि फुल गर्दी बघा तुम्ही केवढी आहे. अख्ख्या यू एसमध्ये सगळ्यात जास्त टेस्टी कुठे मिळतं तर हे टेम्पलमधले जे प्रसाद असतात तिकडे मिळतं.
तर हा आहे मंदिराचा परिसर आणि मॅप केवढा मोठा आहे बघा, तुम्हाला दिसत असेल.
आमचं आता दर्शन झालेलं आहे, प्रसाद घेऊन झालेला आहे आणि आम्ही आता निघतोय. तर खूप सुंदर मंदिर आहे.
तर इथे हिंदू टेम्पलमध्ये भरपूर अशा गोष्टी असतात की जे तुम्हाला तुमची भाषा किंवा अ, तुम्हाला जर तुमचे काही तिकडे ॲडव्हर्टाइजमेंट करायची असेल किंवा तुमच्या मुलांना शाळेत, मराठी शाळेत किंवा हिंदी शाळेत किंवा काही देवाचं श्लोक स्तोत्र म्हणायचं तर इथे सगळं त्यांनी फ्लायर्स म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट केलेली असते.
हनुमान चालिसाचं पण आहे, घ्यायचं आहे का आपल्याकडे? पण हनुमान चालिसाचं नको ना. झालं होतं आमचं दर्शन खूप छान झालेलं आहे. खूप सुंदर मंदिर आहे ते आणि खूपच मोठं मंदिर आहे. आम्ही एवढं इमॅजिन केलं नव्हतं आणि एवढं कुठे बघितलेलं पण नव्हतं. खूपच सुंदर मंदिर आहे. अ, भरपूर मूर्ती मूर्ती आहे तिकडे, वेगळ्या वेगळ्या मूर्ती आहेत. फक्त प्रॉब्लेम असा झालेला की तिकडे आत व्हिडिओग्राफ व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफी त्यांनी नाही सांगितलेलं, तर त्याच्यामुळे मला जेवढं जमलं तेवढं मी घेतलेलं आहे. आता सव्वा सात वाजलेले आहेत, आता ऑलमोस्ट अंधार व्हायची वेळ आली आहे. पण आज श्रीरामनवमी होती त्याच्यामुळे भरपूर गर्दी होती. आणि लुक्स लाईक हे सगळ्यात मोठं टेम्पल दिसतंय शिकागोमधलं, ग्रेटर शिकागोमध्ये. आणि गाड्या वगैरे तर पार्किंग अजून फुल आहे आतमध्ये. आज तर एक कॉन्सर्ट पण होता because आज संडे आणि श्रीरामनवमी, त्याच्यामुळे लोक पण आली आहेत, तर त्यांनी एक कॉन्सर्ट पण ठेवला होता क्लासिकल गाण्याचा. तर लोक ते पण ऐकायला आलेली आहेत आज काय काय. त्याच्यानंतर सगळ्यात मेन, जर तुम्ही यू एसमध्ये असाल तर कुठल्याही टेम्पलमध्ये इतकं चविष्ट खाणं मिळतं, तर तेच आम्ही प्रसाद म्हणून घेतो नेहमी. तर आम्ही भरपूर काही काही व्हरायटी घेतलेली आहे, तर ते तुम्हाला मी दाखवलेलीच आहे व्हिडिओमध्ये.
तर ही माझी साडी आहे आजची, कलमकारी. आणि खास मी इकडे रामनवमी म्हणून आज छान तयार झालेली आहे. बांगड्या वगैरे घातल्यात, हे हँड मंगळसूत्र घातलंय.
तर मला तरी खूप छान वाटलं एवढं नटून यायला, because माझी आजी नेहमी सांगते देवाला येताना एकदम आवरून यावं, तर म्हणून मी आज एकदम मस्त आवरून आलेली आहे.
तुम्हाला शब्दात सांगता नाही येणार, पण मन इतकं प्रसन्न वाटतं खूप, असं तुम्हाला छान पीसफुल आणि सेफ वाटतं तुम्ही मंदिरात जाऊन आले की.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.